नमस्कार, मी Umesh Ghongde, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर विधानसभेच्या निवडणुका अगदी 2 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. राज्यभर निवडणुकांचं विधानसभेच्या एकूण उमेदवारी कोणाला मिळणार आणि कोणत्या मतदारसंघात काय परिस्थिती असेल याची चर्चा प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक मतदारसंघात सुरू झालेली आहे. या पार्श्वभूमीवरती आपण बखर लाईव्हच्या प्लॅटफॉर्मवरती एक आखाडा विधानसभेचा असा एक नवा कार्यक्रम घेऊन येतोय. या कार्यक्रमाचा पहिलाच भाग आज आपण सुरू करतोय. मला असं वाटतं की सुरुवात पुण्यातून करावी. महाराष्ट्रात 288 विधानसभा मतदारसंघ आहेत, मात्र त्याची जी सुरुवात आहे ती पुण्यातून झाली पाहिजे. म्हणून आजच्या कार्यक्रमात आखाडा विधानसभेचा पहिला विधानसभा मतदारसंघ हा आपण खडकवासला विधानसभा मतदारसंघ निवडलाय, ज्याची चर्चा गेल्या काही दिवसापासून राजकीय पातळीवरती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. पुण्यात पूर आला तर तो पूर जो सिंहगड रस्त्यावरती आला तर त्याची चर्चा सुद्धा, म्हणजे तो मतदारसंघ सुद्धा खडकवासलाच आहे. ज्या भागात मोठ्या प्रमाणात पूर आला, लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलं, तो सगळा खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा बहुतांश भाग होता. चर्चा विधानसभेची आपण करताना खडकवासला मतदारसंघ सुरुवातीला का घेतोय, त्याचं कारण असं आहे की 2 दिवसापूर्वी अजितदादा पवार यांच्याकडं राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही इच्छुक उमेदवार खडकवासला विधानसभा मतदारसंघातले आहेत, ते अजितदादांची त्यांनी भेट घेतली आणि हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला महायुतीतल्या जागा वाटपात यावा अशी त्यांनी मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभेला खडकवासला विधानसभा मतदारसंघच का हवा, त्याची काही कारणं आहेत. त्याच्या बदल्यामध्ये असं सांगितलं जातं की त्याच्या बदल्यामध्ये वडगाव शेरी जो विधानसभा मतदारसंघ आहे, जिथं आता सुनील टिंगरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत, तर खडकवासला आणि वडगाव शेरी हा एक्सचेंज करावा अशी एक चर्चा या निमित्तानं पुन्हा सुरू झाली आहे. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांची नेमकी तीच मागणी आहे की काही करून खडकवासला मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहिला पाहिजे. हा मतदारसंघाचा चर्चा करताना आपण गेल्या काही निवडणुका जर मागं गेलो तर असं आपल्या लक्षात येईल की हा मतदारसंघ आता काही काही निवडणुका तुम्ही पाहिल्या तर आपल्याला सर्वसाधारणपणे लोकांची समजूत अशी आहे की हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आहे. पण मला गेल्या 25 वर्षाच्या निवडणुका जर आपण मागं गेलो आणि एकूण या काळातल्याच पुन्हा महापालिकांच्या ज्या निवडणुका झाल्या त्या जर आपण लक्षात घेतल्या तर असं दिसून येतं की हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचा नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि त्याआधी काँग्रेसचा हा बालेकिल्ला होता. 2009च्या डिलिमिटेशन नंतर म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनेनंतर त्याचं नाव खडकवासला असेल. पूर्वी तो काय हवेलीचा काही भाग होता, काही भाग मुळशीचा त्याच्यामध्ये होता. मात्र हा एकूण मतदारसंघाचं नाव काही असलं तरी हा संपूर्ण जो मतदारसंघ आहे तो काँग्रेस आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. जरी गेल्या 3 निवडणुकांमध्ये एकदा मनसे आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे आमदार या मतदारसंघात निवडून आले असले तरी, मी असं म्हणतो याचं कारण असं आहे की अजितदादांना भेटायला गेलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कोणी त्या भागातले ताकदवान नेते आहेत, ज्यांना आमदार व्हायचं आहे, या सगळ्यांची अशी अपेक्षा आहे की हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसनं महायुतीमध्ये आपल्याकडे घ्यावा, म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे घ्यावा. त्यांचं का नेमकं कारण <clears throat> त्यांचं नेमकं म्हणणं तेच आहे जे मी म्हणतोय. त्यांचं मत असं आहे की हा मतदारसंघ आपला बालेकिल्ला आहे, हा पुन्हा आपण मिळवला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसचे विकास दांगट असतील, कदाचित इकडे दिलीप बराटे असतील, विशाल तांबे असतील, दत्ता धनकवडी असतील, रुपालीताई चाकणकर असतील, असे दिग्गज अनेक दिग्गज नेते अजितदादांच्या त्या गटामध्ये आहेत की ज्यांना प्रत्येकालाच आमदार व्हायचं आहे. पण मला असं वाटतं की या मतदारसंघाच्या एकूण इतिहास जर आपण पाहिला तर जेव्हा रमेश वांजळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार म्हणून निवडून आले आणि ते निवडून आल्यानंतर राज्यभरामध्ये त्यांचं एकूण व्यक्तिमत्व, त्यांचे त्या सोन्याची साखळी वापरण्याची ती काही स्टाईल होती, एकूण त्यांचं जे वक्तव्य म्हणजे त्यांचं वक्तृत्व होतं, त्याच्यावरून राज्यभर ते खूप प्रसिद्धीला पावले. मुळात पुन्हा ते सुद्धा काँग्रेसचेच होते. म्हणजे रमेश वांजळे हे जरी मनसेमध्ये आले असले तरी त्यांचा मूळ पक्ष, मूळ विचारधारा ही काँग्रेसची होती. आमदार होण्यासाठी ते मनसेत आले, आमदार झाले आणि दुर्दैवानं मला वाटतं 1-1.5-2 वर्षाची आमदारकी त्यांना उपभोगता आली, त्यात त्यांचं अचानकपणे त्यांचं निधन झालं. त्यानंतर हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाकडे आला. भारतीय जनता पक्ष भीमराव तापकीर इथं पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यानंतरच्या सलग 2 निवडणुकांमध्ये सुद्धा पुन्हा भीमराव अण्णा तापकीर यांनाच आमदारकीची संधी मिळाली आणि अशा रीतीनं हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला झाला असं आपण अशी एक समजूत आहे. मी हे सगळा इतिहास सांगण्याचं कारण असं आहे की एकूण ती जी गावं आहेत या खडकवासला मतदारसंघातली जी गावं आहेत त्या गावांमध्ये प्रामुख्यानं अलीकडच्या म्हणजे 2000 नंतर बहुसंख्य गावं ही 2000 नंतर महापालिकेमध्ये समाविष्ट झालेली गावं आहेत. यापूर्वीची गावं ग्रामपंचायती होत्या. या सगळ्या ग्रामपंचायतींमध्ये पूर्वापार काँग्रेस आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व असलेली घराणी या संपूर्ण भागात होती. मग भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला झाला कसा, तर या सगळ्या मतदारसंघामध्ये जो भाग येतो तो कात्रज पासून धनकवडी आणि पुन्हा इकडं नरे आंबेगाव, संपूर्ण सिंहगड रोड आणि वारजे, त्यानंतरची तिकडची पलीकडची झोपडपट्टी, कोंढवे वगैरे, धावडे वगैरे ही जी गावं आहेत या संपूर्ण भागामध्ये पूर्वापार हा काँग्रेसचा मतदार आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये फक्त सिंहगड रोडचा जो काही भाग आहे, आनंदनगर आहे, माणिकबाग असेल किंवा या सगळ्या तो एक भाजपला मानणारा जो काही मतदार आहे तो मतदार फक्त भाजपचा कमिटेड वोटर ज्याला आपण म्हणू तो आहे. असं असताना सुद्धा मग कदाचित असा प्रेक्षकांना प्रश्न पडेल की असं असताना मग सलग 3 वेळा भारतीय जनता पक्षाचा आमदार कसा झाला? तर तोच मला महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे की प्रत्येक निवडणुकीचा जर आपण विचार केला या मागच्या किमान 3-4 निवडणुकांचा, तर प्रत्येक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार उभा राहिला, एक इच्छुक उभा राहिला, त्याला तिकीट मिळालं, त्याला पक्षाने उमेदवारी दिली, तर उरलेले 4-5 जण जे दिग्गज असतात, दिग्गज आहेत, तेच त्या उमेदवाराचा पराभव करतात. आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद असून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार या विधानसभा मतदारसंघात गेल्या किमान 3 निवडणुका झालेला नाहीये. म्हणजे काय होतं तर भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करत नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेसचेच इतर जे इच्छुक आहेत ज्यांना उमेदवारी मिळालेली नसते त्यांची ताकद सुद्धा मोठी असते आणि ते सगळे मिळून आपल्याच उमेदवाराचा पराभव करतात. ही या मतदारसंघाची परंपरा आहे. त्यामुळं अजित पवारांकडे जरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही इच्छुकांनी यावेळी पुन्हा हा मतदारसंघ आपल्याला मिळावा अशी जरी इच्छा व्यक्त केली असेल, मागणी केली असेल, तरी एक उमेदवाराला उमेदवारी, एका कोणाला तरी उमेदवारी त्यापैकी दिली तर इतर सर्वजण त्याच्या पाठीशी तितक्याच खंबीरपणे उभं राहून खरोखरच निवडून आणतील का, हा प्रश्न आहे. कारण गेल्या अनेक निवडणुकांचा अनुभव तसा सांगतो. आजच्या या पहिल्या कार्यक्रमामध्ये आपण खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा साधारण आढावा घेतला. याच्यामध्ये सर्वच बाबींचा उल्लेख झालाय असं मी म्हणणार नाही, अनेक गोष्टी बोलायच्या राहिलेल्या आहेत, आपण यावरती पुन्हा बोलू शकतो. आज तूर्त आखाडा विधानसभेचा या कार्यक्रमात इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.